या महाराष्ट्रामध्ये 12,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. मी शेती मंत्री असताना सुद्धा आत्महत्या झाली. माहिती आम्हाला कळली, माहिती घेतली आणि त्या दिवशी मी देशाचे प्रधानमंत्री त्यावेळचे मनमोहन सिंग यांच्याकडे गेलो आणि त्यांना सांगितलं की महाराष्ट्रातल्या यवतमाळ जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, त्याची कारणं आपण समजून घेतली पाहिजे. या देशातल्या कोट्यवधी लोकांचा भुकेचा प्रश्न सोडवणारा हा बळीराजा आत्महत्येच्या रस्त्यावर जातोय, काहीतरी आपल्या धोरणात बदल केला पाहिजे. आणि म्हणून त्यांना विनंती केली की आपण ताबडतोब जाऊया. मनमोहन सिंगांनी सगळे कार्यक्रम रद्द केले. दुसऱ्या दिवशी आम्ही दिल्लीवरनं नागपूरला आलो, नागपूरवरनं यवतमाळ जिल्ह्यामध्ये गेलो. ज्या घरच्या लोकांनी आत्महत्या केली होती त्या गावी जाऊन त्या माऊलीला मी भेटलो. डोळ्यामध्ये पाणी होतं. म्हणलं, माऊली काय झालं, का तुझ्या मालकाने आत्महत्या केली? तिने सांगितलं की माझा मालक कर्जबाजारी झाला, बँकेचा थकबाकीदार झाला, बँकेची नोटीस आली, घरातली भांडी कुंडी का